सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 22 मध्ये रेवण सिद्धेश्वर नगर ते 2 नंबर झोपडपट्टी येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला.
सोलापुरातील प्रभाग क्रमांक 22 मध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान या हेड अंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यानं प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून 16,07,930 रुपये खर्चित रेवण सिद्धेश्वर नगर ते 2 नंबर झोपडपट्टी येथील रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी बंडय्या हिरेमठ स्वामी, श्रीमंत सुरवसे, राहुल हत्ती, हनुमंत जाधव, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, मल्लू जाधव, अफजल पठाण, संतोष बांदेकर, समीर मुलाणी, सतीश माने, सोनू पतंगे, विश्वनाथ सुरवसे, श्रीकांत गोळसर, नागेश बनसोडे, अमोल जमादार, पिंटू दबडे, सुनील कांबळे, संदीप बेदरकर, बिराजदार मामा, सिद्धराम म्हेत्रे, भारत साळुंखे, संभाजी सुरवसे, गौरी पाटील, जयश्री मेत्रे, सीताबाई खंदारे, अनिता पवार, द्रौपदी चव्हाण, मीना चव्हाण, सुरेखा मेहत्रे, वैशाली रणदिवे, ललिता परदेशी, सुरेखा सुरवसे, सविता कदम, अनिता सुरवसे, अनिता चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत धार्मिक विधिवत पूजनानं करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मध्ये आमच्या जो नॉमिनेशन अर्ज सादर करायचं होतं 2017 सालचं महानगरपालिकेचं, ते नॉमिनेशन रेवण सिद्धेश्वराच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊनच आम्ही नॉमिनेशन सादर केलं आणि त्या रेवण सिद्धेश्वराची आशीर्वाद आम्हाला 2017 साली आपण सर्वांनी भरभरून मतदान रूपी आम्हाला आशीर्वाद दिला आणि काम करायची संधी मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश्वर गायकवाड असेल, या दोघांनाही काम करण्याची संधी गेली 5 वर्ष आपण दिलेला. गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या भागातील वेगवेगळ्या समस्यांना, रस्त्याचे प्रश्न असतील, ड्रेनेजची समस्या असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा सोडवित असताना तुम्हाला सर्वांचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं सातत्यानं माझ्यावर असेल, माझ्या सहकारी नगरसेवक नागेश अण्णावर असेल, सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन आणि आशीर्वाद त्यांचा राहिलेला आहे.